नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10 डिसेंबर ते 12 डिसेंबरचा महाराष्ट्राचा त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात एक कमी दाब अजून सुद्धा एक सक्रिय आहे आणि एक वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कार्यान्वित आहे. परंतु या कमी दाब क्षेत्राची परिणाम महाराष्ट्रावर होण्याची कुठलीही शक्यता नाही. मित्रांनो, दिनांक 10 ते 12 डिसेंबरच्या दरम्यान एक हलका WTO येणार आहे. म्हणजे 10, 11 आणि 12 या 3 दिवस एक हलका WTO येणार आहे आणि या हलका या WTOमुळे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी, त्याचप्रमाणे पहाडी भागातसुद्धा हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 10 डिसेंबर ते 12 डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील 3 ते 4 विभागामध्ये थंडीला आता वाढण्यास सुरुवात होणार आहे. साधारणतः 10 डिसेंबर रोजी नाशिकचे तापमान हे न्यूनतम तापमान हे 14 डिग्री अंश सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे जळगावचे तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील अकोला इथचे तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे नागपूरचे तापमान 16 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. परंतु मराठवाडा विभागातील नांदेडमध्ये तापमान हे थोडेसे 2 ते 3 अंश डिग्रीने जास्त राहणार आहे, म्हणजे 18 डिग्री अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 11 डिसेंबरमध्ये तापमानात पुन्हा घट होणार होऊन थंडीचे प्रमाण हे वाढणार आहे. त्यामुळे रब्बी पिकाकरता ही थंडी, त्याचप्रमाणे तूर पिकाकरता ही थंडी लाभदायक ठरणार आहे. दिनांक 11 डिसेंबर रोजी नाशिकचे तापमान न्यूनतम तापमान 14 डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान 28 डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे जळगावचे तापमान न्यूनतम तापमान 13 अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे अकोल्याचे तापमान न्यूनतम तापमान 11 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील विभागातनी थंडीचे प्रमाण हे खूप वाढणार आहे. त्याचप्रमाणे अधिकतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे नागपूरचे तापमान हे न्यूनतम तापमान 12 अंश डिग्री सेल्सिअस तर अधिकतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. दिनांक 11 तारखेला मात्र मराठवाडा विभागात सुद्धा थंडीचे प्रमाण वाढण्यास सुरुवात होणार आहे. न्यूनतम तापमान नांदेडचे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. दिनांक 12 डिसेंबर रोजी सुद्धा महाराष्ट्रातील पाचही विभागात थंडीचे प्रमाण हे वाढणार आहे. साधारणतः नाशिक 14 अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव 13 अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे अकोला 11 अंश डिग्री सेल्सिअस, नागपूर 12 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड 14 अंश डिग्री सेल्सिअस असं न्यूनतम तापमान राहणार आहे. अधिकतम तापमान हे साधारणतः 26 अंश डिग्री सेल्सिअस ते 28 अंश डिग्री सेल्सिअस या दरम्यान राहणार आहे. मित्रांनो, 12 तारखेच्या नंतरही 16, 17 आणि 18 तारखेच्या दरम्यान एक चक्रीवादळाची स्थिती बंगालच्या समुद्रात निर्माण होणार आहे. परंतु हे चक्रीवादळ कोण्या दिशेला जाईल याची सध्या तरी स्थिती सांगता येणार नाही. पुढील व्हिडिओमध्ये आपण त्याबाबतची माहिती नक्की देऊ. मित्रांनो, जर व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचप्रमाणे या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.